रचना तिच्या मैत्रिणीला सविताला भेटून घरी परत आली. तिने तिच्या दोन रूमच्या घरावर नजर फिरवली. सविताचं घर खूप मोठं आहे, पण किती छान नीटनेटकं सजवलेलं होतं. घराचा कोपरा न कोपरा सजला होता. खिडक्यांचे मलमली पडदे किती छान दिसत होते. तिला पण तिच्या घराची सजावट करायची होती. तिच्या घरात फर्निचरच्या नावावर फक्त दोन जुन्या खुर्च्या आणि टेबल होतं. एक जुनी खाट होती. त्यामुळे तिने घरात नवीन सामान आणायचा निर्णय घेतला. मग तिचा नवरा अनिकेत काहीही बोलू दे, पण घरात लागणाऱ्या गरजेच्या वस्तू ती स्वतः खरेदी करणार. पण कसं या प्रश्नावर येऊन तिच्या सगळ्या इच्छा थांबत असायच्या. सगळी स्वप्न तुटत असायची. नवऱ्याचा पगार हातात वीस हजार रुपये यायचा. त्यात घराचे भाडे, महिन्याचा किराणा, दूध, लाईट बिल सगळं भरून कसं तरी हजार दोन हजार रुपये शिल्लक राहत असायचे. मग काय ठेवायचे आणि काय खर्च करायचे हा विचार करून रचनाचे डोके जड व्हायला लागले होते. तिला लहानपणापासून घराची सजावट करायला खूप आवडायचं. घरात हाताने बनवलेल्या सुंदर वस्तू आईच्या घरात बनवून घर सजवलं होतं. लग्नाच्या अगोदर तिचं स्वप्न होतं, स्वतःचं घर घेतलं की त्याला असं वेगवेगळ्या प्रकारे सजवून ठेवेन. खूप कल्पना तिच्या डोक्यात होत्या. पण आता त्या दिवशी ती आणि अनिकेत खरेदी करायला बाजारात गेले होते. तिला घरात ठेवण्यासाठी दोन मूर्त्या आवडल्या, म्हणून तिने घेण्यासाठी किंमत विचारली. पण किंमत ऐकून ती हैराण झाली. पंचवीसशे रुपये. तिचा नवरा अनिकेत हसत म्हणाला, चल आपण पुढे जाऊया. हे तर महानगर आहे, इथे पाण्याच्या ग्लासला पण पैसे द्यायला लागतात, समजलं का तुला? नवऱ्याचं बोलणं ऐकून ती थोडी लाजली. तिला आठवलं, लग्नाच्या अगोदर जेव्हा तिला कळालं होतं की नवरा एका कंपनीत काम करतो, त्याला महिन्याला खूप जास्त पगार मिळत आहे, त्याचा स्वतःचा फ्लॅट आहे, हे ऐकून तिच्या मनाला खूप शांती, आनंद मिळाला होता. महानगरात, मोठ्या शहरात राहायची स्वप्न मनात बघितली होती. तिच्या मैत्रिणी तिला चिडवत म्हणायच्या, रचना तू खूप नशीबवान आहेस, तुला मोठ्या शहरात स्वप्नांच्या नगरीत राहायला मिळणार. मैत्रिणींचं बोलणं ऐकून रचना स्वप्न बघायला लागली. लग्नात ज्या काही मोठमोठ्या भारी वस्तू मिळाल्या होत्या त्या तिच्या नवऱ्याने हट्ट करून गावाकडे ठेवायला सांगितल्या. तिचा नवरा खूप आदराने म्हणाला, एवढं सगळं आपण कुठे कुठे घेऊन फिरणार आहोत, ते सामान इथेच राहू दे, माझ्या बहिणीच्या अंजूच्या लग्नात उपयोगी पडेल. आई तरी एवढं सामान थोडीच खरेदी करणार आहे, आपल्याकडून तिच्या लग्नासाठी तेवढाच हातभार लागेल. तिच्या सासूने पण खूप आशेने रचनाकडे बघितलं, तेव्हा रचनाला पण ते ठीक वाटत होतं. तिची सासू म्हणाली, तुला इथे कशाची कमी आहे, तू तिथे गेल्यावर सगळ्या वस्तू नवीन विकत घेऊ शकतेस. पण नवऱ्यासोबत शहरात आल्यावर तिची सगळी स्वप्न मातीमोल झाली, विखरून जायला लागली. तिचा नवरा अनिकेत खूप व्यस्त राहत असायचा. सकाळी आठ वाजता कामावर जायचा, ते संध्याकाळी सात वाजता घरी परत यायचा.
दोन खोल्यांच्या घरात इकडे तिकडे फिरून रचना तिचा दिवस काढत असायची. त्या पूर्ण दिवसात ती खूप नवनवीन स्वप्नात कल्पनेत रमलेली असायची. तिच्या मनातल्या इच्छा बाहेर यायच्या. या छोट्या टेबलपेक्षा येथे छान नवीन मॉडर्न डिझाईनचा काचेचा टेबल असावा. बेडवर नवीन जाड गादी असावी. खिडक्यांना मखमली पडदे असावेत. घरात सोफा असावा, त्यावर छान मऊ उशा असाव्यात. किचनमध्ये नवीन तीन बर्नरची शेगडी असावी. तिच्या घरातली जुनी शेगडी खूप खराब झाली होती. मग ती सगळ्याचा हिशोब करत बसायची. कमीत कमी पन्नास हजार रुपये तरी या सगळ्या गोष्टींसाठी पाहिजे होते. एवढे पैसे कुठून येणार? तिच्या या इच्छा पूर्ण करण्यासाठी तिने मनात खूप प्लॅन बनवले होते. मग एक दिवस ती तिच्या नवऱ्याला म्हणाली, अहो, मी दिवसभर घरात बसून बोर होत असते. मी एखादी नोकरी केली तर कसं राहील? मी नोकरी करायला लागले तर दोन चार महिन्यात आपल्या घरात सगळ्या सुखसुविधा उपलब्ध करू शकतो. पण तिचा नवरा नेहमीप्रमाणे पेपरमध्ये डोकं घालून पेपर वाचत बसला होता. त्याने काहीच उत्तर दिलं नाही. ते बघून मग रचना परत तिखट आवाजात म्हणाली, अहो, मी काय बोलते ते तुम्ही ऐकलं का नाही? अनिकेत पेपर बाजूला ठेवून भाषण देत म्हणाला, मी सगळं ऐकलं आहे, पण तुला काय वाटतं, नोकरी मिळणं एवढं सोपं काम आहे का? दहा पंधरा हजारांची नोकरी मिळाली तर येण्याजाण्यासाठीच तीन चार हजार रुपये खर्च होऊन जातील. आणि जेव्हा दिवसभर काम करून थकून घरी येशील ना, तेव्हा हा फ्रेश टवटवीत दिसणारा चेहरा चार दिवसातच एकदम कोमेजून जाईल. नवऱ्याचं बोलणं ऐकून रचना उदास झाली आणि स्वतःचं काम करायला लागली. तिला असं उदास झालेलं बघून तिचा नवरा अनिकेत तिची समजूत काढत म्हणाला, पण रचना, मला सांग, तुला नोकरी करायची काय गरज आहे? आपला छोटासा संसार आहे, त्यासाठी लागणारा पैसा तर मी मेहनत करून कमवतच आहे. मग कमीत कमी तू तर काही दिवस सुखात आनंदात घरात राहा. दिवसभर काम करून जेव्हा मी थकून घरी येतो तेव्हा घरी आल्यावर तुझा हा आनंदी चे फ्रेश चेहरा माझी वाट बघत बसलेला मला दिसतो. तुला असं आनंदात बघून माझा सगळा थकवा निघून जातो. तुला माझा आनंद बघवत नाही का? तो पण तू माझ्यापासून हिरावून घ्यायला निघाली आहेस. अनिकेतने प्रेमाने हात पकडला आणि हळू आवाजात म्हणाला, तूच सांग, मी काय चुकीचं बोललो आहे? तेव्हा नवऱ्याचं बोलणं ऐकून रचनाला असं वाटलं की तिच्या मनात काहीतरी पाघळायला लागलं आहे. तिने तिचं डोकं नवऱ्याच्या खांद्यावर ठेवलं आणि प्रेमाने गोड आवाजात म्हणाली, अहो, पण तुम्ही हा का विचार करत नाही की मी दिवसभर घरात बसून कंटाळून जाते. आठवड्यातले सहा दिवस तुम्ही कामावर असता आणि रविवारी तुम्ही बोलता की आज माझा आराम करायचा दिवस आहे. मला वाटत नसेल का तुमच्यासोबत बाहेर कुठेतरी फिरून यावं? हे ऐकून अनिकेत म्हणाला, अच्छा, तर मी तुला वचन देतो की यावेळी मी तुला एवढं फिरवून आणीन की तू फिरून फिरून कंटाळून जाशील. बस, आता तरी खुश झाली का माझी लाडाची बायको? अनिकेत प्रेमानं असं बोललेला बघून रचना हसायला लागली. ती उठून किचनमध्ये निघून गेली. नवऱ्याशी बोलता बोलता ती हे विसरून गेली होती की तिने गॅसवर भाजी ठेवली आहे. रचना मनात म्हणाली, ठीक आहे, नोकरी नाही तर नाही, अनिकेतला बोनस मिळाल्यानंतर ती सगळं या वेळेला खरेदी करून टाकणार, असा विचार करून तिने तिच्या मनाची समजूत काढली. तेवढ्यात अनिकेत तिला म्हणाला, रचना, तुला माहीत आहे का यावेळी आपण आपल्या लग्नाचा पहिला वाढदिवस कुठे साजरा करणार आहोत? हे ऐकून रचना हैराण झाली. ती उत्सुकतेने म्हणाली, कुठे? अनिकेत म्हणाला, पाचगणीमध्ये. रचना आनंदात म्हणाली, खरंच? तुम्ही खरं बोलत आहात ना? अनिकेत म्हणाला, मग काय मी खोटं बोलतोय का? मला अजून पण चांगलं आठवतंय, जेव्हा हनीमूनसाठी आपण पाचगणीला जाऊ शकलो नव्हतो तेव्हा तू किती उदास दुःखी झाली होतीस. जरी तू त्यावेळी मला काही बोलली नाहीस, पण तुझ्या चेहऱ्याकडे बघून मला सगळं समजलं होतं. पण आता आपण त्या लग्नाच्या दिवसांच्या आठवणी परत ताज्या करूया, असं म्हणत अनिकेत तिची चेष्टा करायला लागला. रचना नव्या नवरीसारखी लाजेने लाल झाली, पण नंतर म्हणाली, अहो पण खर्चाचं काय? अनिकेत म्हणाला, फक्त हीच अट आहे की तू पैशांचा विषय अजिबात काढणार नाहीस. वर्षभर हा खर्च तो खर्च ऐकून ऐकून मी कंटाळलो आहे. आता काही दिवस तरी असे जाऊ दे की आपण पैशाबद्दल बोलणार नाही, त्याची काळजी करणार नाही. फक्त एकमेकांच्या सोबत आनंद घेऊया, आयुष्याच्या दुसऱ्या गोष्टींचा विचार करू. पैसा काय आज आहे उद्या नाही, तो येत जात राहणार. रचना म्हणाली, अहो पण तुम्ही पगाराचा एक रुपया पण खर्च करणार नाहीत. अनिकेत उत्तर देत म्हणाला, हो माझी बायको, सगळा पगार तुझ्या हातात आणून देईन. नवऱ्याने सांगितल्यानंतर रचनाचं मन कुठे जरा हलकं झालं. ती गोड स्वप्नात हरवायला लागली. आता या बांधलेल्या आयुष्यात थोडा बदल होईल. थंडी, धुकं, एकमेकांच्या हातात हात घालून आयुष्याच्या सगळ्या प्रॉब्लेमपासून लांब कुठेतरी थोडे दिवस एक वेगळ्या जगात हरवून जाऊ. तिच्या मनातली स्वप्न परत सजायला लागली. बसचे तिकीट अनिकेतने अगोदरच बुक केलं होतं. त्यांचा प्रवास खूप छान झाला. रचनाला असं वाटलं तिचं आत्ता नवीन नवीन लग्न झालं आहे. ते लग्नानंतर पहिल्यांदा हनीमूनला निघाले होते.
रस्त्यात दिसणारे सुंदर हिरवेगार दृश्य, मोठे डोंगर, खळखळ वाहणारे छोटे धबधबे, सगळं किती छान आणि रोमॅन्टिक होतं. त्यांनी स्टेशनवरून टॅक्सी घेतली. हॉटेलमध्ये रूम अगोदरच बुक करून ठेवली होती, त्यामुळे त्यांना समजलंच नाही की त्यांनी किती लांबचा प्रवास केला होता. हॉटेलच्या रूममध्ये गेल्या गेल्या रचना खिडकीची काच बाजूला करून बाहेरचा सुंदर नजारा बघायला लागली. डोंगरात दिसणारे छोटी छोटी गावं, डोंगर, मोठमोठी झाडं खूप सुंदर दिसत होती. तोपर्यंत वेटर चहाचा ट्रे रूममध्ये ठेवून गेला. अनिकेत म्हणाला, रचना अगोदर फ्रेश होऊन घे, गरम गरम चहा पिऊन घे, मग आपण जेवण करून बाहेर फिरायला जाऊया. अनिकेतने चहा पिला आणि तो पण बाहेरचे सुंदर दृश्य बघण्यात मग्न झाला. मग दोघे फ्रेश होऊन जेवायला गेले. रचना जेवणाची खूप प्रशंसा करत होती. जेवण झाल्यानंतर दोघं एकमेकांच्या हातात हात घालून हसत मजा मस्ती करत फिरत होते. खळखळ वाहणारे पाणी आणि तिथला सुंदर नजारा बघत दोघं खूप लांब चालत गेले. नंतर खूप थकल्यावर एका मोठ्या दगडावर बसले. रचना आनंदात म्हणाली, अहो आज मी खूप खुश आहे खरंच. अनिकेत शांतपणे हसत तिचे वाऱ्यावर उडणारे केस कानामागे सरकवत होता. रचनाला एकदम आठवलं म्हणून ती नवऱ्याला म्हणाली, अहो पण एक गोष्ट तर तुम्ही मला सांगितलीच नाही. अनिकेत म्हणाला, काय गं? रचना म्हणाली, अहो तुम्ही फिरण्यासाठी एवढा खर्च करायला पैसे आणलेत तरी कुठून? एवढं महाग हॉटेल, त्याचं भाडं, जेवणाचा खर्च, फिरण्याचा खर्च, हे सगळं. अनिकेत म्हणाला, तुला हे सगळं आवडलं ना, मग खर्चाची काळजी तू कशाला करत आहेस? रचना म्हणाली, अहो सांगा ना, माझ्यापासून का लपवत आहात? अनिकेत म्हणाला, मी तुला सांगितलं नव्हतं का मला बोनस मिळाला होता? हे ऐकून रचना चकित झाली आणि म्हणाली, पण तुम्ही तर बोलत होता. असं म्हणत तिचे शब्द अडखळायला लागले. अनिकेत म्हणाला, हो दोन महिन्यापूर्वीच मला मिळाला होता, पण तू एवढा का विचार करत आहेस? आरामात ट्रिप एन्जॉय कर, मजा मस्ती कर, बोनसचे पैसे यासाठीच तर असतात. हे सगळं ऐकून रचना एकदम शांत झाली. ती अनिकेतसोबत चालत होती, पण तिचं मन कुठेतरी लांब उडून गेलं होतं. तिच्या डोळ्यासमोर फिरत होतं तिचं दोन खोलींचं घर, त्यातलं साधं जुनं फर्निचर. ती मनात विचार करायला लागली, अरे देवा, मी तर खूप काही विचार करून बसले होते. बोनसचे पैसे मिळाल्यावर मी माझ्या पसंतीच्या सगळ्या नवीन वस्तू खरेदी करणार आणि घर खूप छान सजवणार. त्यांच्या बोनसच्या पैशात सगळ्या नवीन वस्तू विकत घेता आल्या असत्या, मनासारखं घर सजवलं असतं. पण अनिकेतने सगळे पैसे मजा मस्ती करण्यात उडवून टाकले.
तिला नवऱ्याचा खूप राग यायला लागला. अनिकेतने खूप वेळा तिला विचारलं, रचना कसला विचार करण्यात मग्न झाली आहेस? इथला सुंदर नजारा बघ ना, डोंगर हिरवेगार झाले आहेत, किती छान दिसत आहेत. हेच तर या शहराचं वैशिष्ट्य आहे. पण रचना काहीच ऐकत नव्हती. ती तिच्या विचारात बुडाली होती. अनिकेतने माझ्यासोबत एवढा मोठा धोका का केला? जर त्यांनी अगोदर सांगितलं असतं की बोनसच्या पैशातून फिरायला जायचं आहे तर मी तेव्हाच त्यांना यासाठी नकार दिला असता. हा विचार करून तिचं मन उदास होत होतं. ती दोघं फिरून परत आली. रात्री जेवण करायला गेली तेव्हा तेच जेवण होतं जे सकाळी तिनं खाल्लं होतं आणि त्याची खूप प्रशंसा केली होती. पण आता तेच जेवण तिला बेचव लागत होतं. ती विचार करायला लागली की फालतूमध्ये किती पैसा खर्च केला, यापेक्षा चांगलं जेवण तर मी घरी बनवत असते. या जेवणात असं वेगळं काय आहे? भाजीत व्यवस्थित मसाले तर टाकले नाहीत. तिला आता प्रत्येक गोष्टीत कमतरता दिसायला लागली होती. तिला असं उदास बघून अनिकेत म्हणाला, हे बघ रचना, आता जे व्हायचं ते झालं आहे. पैसे तर खर्च झाले आहेत, एवढा का विचार करत आहेस? पैसे काय आपण परत कमवू शकतो, पण आता जर बाहेर फिरायला आलो आहोत तर त्याचा पूर्ण आनंद घे. रात्री उशिरापर्यंत अनिकेत तिची समजूत काढत राहिला, पण रचना एका बाजूला तोंड फिरवून झोपली. तिचं मन या सगळ्यातून उठलं होतं. तिच्या हातात असतं तर ती आत्ताच्या आत्ता तिथून निघून घरी परत आली असती. मऊ मऊ गादीवर एकमेकांच्या बाजूला झोपूनसुद्धा ते एकमेकांपासून किती लांब गेले होते. एका क्षणात सगळं वातावरण बदलून गेलं होतं. सकाळी उठल्यावर अनिकेत परत तिची समजूत काढायचा प्रयत्न करत म्हणाला, चल आपण बाहेर फिरून येऊ, तुझं मन रमेल. रचना म्हणाली, तुम्हाला एकदा सांगितलं ना मला आता इथं राहायचं नाही. तुम्हाला जे काही पैसे परत मिळतील ते घ्या आणि आपल्या घरी परत चला. अनिकेत म्हणाला, काय वेड्यासारखी बोलत आहेस? रूम अगोदरच बुक केली आहे, त्याचं भाडं अगोदरच दिलं आहे. आता जर कुठे पैसे वाचवता येतील तर फक्त जेवणाचे. का तू सगळा मूड घालवायच्या मागे लागली आहेस? अनिकेतची सहनशक्ती आता संपत चालली होती, पण रचना मनात असून पण त्याचा आनंद घेऊ शकत नव्हती. आता ते सगळे दृश्य तिला बेकार वाटायला लागले होते. असं का झालं होतं? आता तिचे विचार बदलले होते. अनिकेत म्हणाला, जर तुझी हीच इच्छा असेल तर रात्रीच्या बसनी परत जाऊया, पण इथून पुढे मला बाहेर कुठेतरी फिरायला चला बोलायची गरज नाही. माझ्या सगळ्या मूडचा सत्यानाश करून ठेवलास.
दिवसभरात अनिकेतची खूप चिडचिड झाली होती आणि रचना उदास मनाने सामान पॅक करत होती. त्यांना असं जाताना बघून बाजूच्या रूममध्ये राहणारे जोडपं हैराण होऊन म्हणाले, एवढ्या लवकर निघालात होय तुम्ही? पण रचना पर्स खांद्याला अडकून त्यांना काही उत्तर न देता तिथून पुढे निघून गेली. कपड्यांच्या बॅग घेऊन अनिकेत तिच्या मागे मागे निघाला होता. बसमध्ये जाऊन अनिकेत सीटवर बसला. बस निघाली. खूप वेळाने अनिकेतच्या लक्षात आलं की रागात त्याने रात्रीचं जेवण पण केलं नव्हतं. त्याने घड्याळात बघितलं तर रात्रीचा एक वाजला होता. झोपेने डोळे जळजळत होते, पण झोपायची इच्छा होत नव्हती. पोटात अन्न नसल्यामुळे त्याला झोप पण लागत नव्हती. तरी पण मागे टेकून डोळे बंद करून झोपायचं नाटक करत होता. फिरायला येताना दोघं किती आनंदात उल्हासित होती, पण आता पूर्ण रात्र ते दोघं झोपले नव्हते. दोघेही आपापल्या विचारात बुडाले होते. अशा पद्धतीनं दोघेही एकमेकांशी नाराज होऊन उदास मनाने घरी पोहोचले. सकाळी अनिकेतचा उतरलेला चेहरा बघून रचना उदास झाली. बहुतेक त्याला खूप राग आला होता. त्याचा चेहरा बघून रचनाला स्वतःची लाज वाटायला लागली. त्यावेळी जसं तिला समजलं की फिरण्यासाठी अनिकेतने बोनसचे पैसे वापरले आहेत, तेव्हा तिची विचार करण्याची क्षमता गायब झाली होती. पण आता घरी आल्यावर तिला असं वाटत होतं की जे झालं ते ठीक झालं नाही. कमीत कमी नवऱ्याचा विचार करून तरी तिने स्वतःला सावरायला हवं होतं. त्याने किती उत्साहाने फिरण्याचा प्लॅन बनवला होता. घरात जाताच थकल्यामुळे ती खुर्चीवर जाऊन बसली आणि सगळं काही विसरून गेली. पण नंतर थोड्या वेळाने तिच्या डोक्यात विचार आला की रात्रीपासून अनिकेत तिच्याशी एकही शब्द बोलला नव्हता. अरे बापरे, ती न खाई खाता पिता उपाशी ऑफिसला निघून तर गेले नाहीत ना? असा विचार करून ती उठायला लागली. तोपर्यंत अनिकेत चहा बनवून घेऊन आला आणि म्हणाला, रचना, उठून चहा पिऊन घे, म्हणजे तुझा थकवा निघून जाईल. असं म्हणत त्याने तिच्या डोक्यावर हात फिरवला. स्वतःच्या नवऱ्याचे असं तिच्यावरचं अपार प्रेम बघून रचना नवऱ्याच्या खांद्यावर डोकं ठेवून हुंदके देऊन रडायला लागली आणि म्हणाली, अहो मला माफ करा, मला माहीत नाही मला मधूनच काय होतं, माझा माझ्या रागावर कंट्रोल राहत नाही. अनिकेत म्हणाला, अगं हे काय, चूक तर माझी होती. जर मला माहीत असतं की तुला घराची सजावट करायची एवढी आवड आहे तर मी बाहेर जायचा प्रोग्राम रद्द केला असता. इथून पुढे मी या गोष्टीची काळजी घेईन. अनिकेतचा प्रेमळ आवाज तिच्या मनात आतपर्यंत जाऊन पोहोचला. आज तिचं दोन खोल्यांचं घर तिला सगळ्या सुखसुविधांनी भरल्यासारखं वाटायला लागलं.
ती विचार करायला लागली. सगळं काही तर आहे तिच्याजवळ. तिच्यावर जीवापाड प्रेम करणारा, तिच्या सगळ्या चुका विसरून तिला माफ करून तिची प्रेमाने समजूत काढणारा मोठ्या मनाचा तिचा नवरा अनिकेत. एवढा छान प्रेमळ नवरा मिळून सुद्धा ती कारण नसताना आत्तापर्यंत उगाचच फालतू गोष्टींसाठी दुःखी होऊन बसली होती. रचना तोंडातल्या तोंडात बडबडत म्हणाली, नको, आता मला काहीच नको आहे. असं म्हणत मग ती परत नवऱ्याच्या कुशीत शिरून त्या सुखद क्षणाचा आनंद घेत त्याच्या प्रेमात सामावून गेली.